मी करंजा करत होती तर माझी दीदी इथे माझ्यासाठी आणि अर्थासाठी चहा करत होती आणि तिच्यासाठी पण.
माझ्यासाठी पण.
अशी माझी दीदी कधी एवढी मोठी झाली ना तेच कळालं नाही. दादाची काळजी घेणार, माझी घेणार, आहे की नाही बाबू?
हा.
आणि माझं इथे काय चाललं होतं?
करंजा बनवायचं.
करंजा बनवायचं. दीदीला पुडाच्या करंजा खूप आवडतात, मग आता तेच बनवायचं माझं चाललं होतं. दीदू चहा बनवतो, माझं खोबरं छानपैकी भाजून होतंय.
झाला माझा चहा मम्मा.
करंजीला ना डेसिकेटेड कोकोनट वापरलं ना तर चव खूप सुंदर लागते. आणि हा आहे माझ्या दीदीने फर्स्ट टाइम केलेला चहा.
चहा. हा, मी आई.
आता ह्याच्यात कोणाला ओतणार? ओता. आईला तर पहिला आहो तुम्ही देणार आहे की नाही, आहे ना? जास्त नको, कमी कमी दे. छान झालाय चहा. Thank you पिल्लू.
Welcome.
इकडे तरी बघ.
तुम्हाला पाहिजे तुम्ही पण या पहिला.
तुम्ही पण या प्यायला.
गोल्याला देऊ?
गोल्याला नाही बाबा, गोल्याला दूध द्यायचं असतं बाळा.
इथे गोल्डी झोपलाय आणि इथे स्नोव्या माझ्याकडे. ओ चावसुटी बघते कोणाकडे. आणि इथे मम्मी करंजा झाल्या.
करंजाला आता सारण झालंय, अजून करायचंय.
खाली बघ पण इथे
गोल्डी आहे. दादाने पिला का चहा?
नाही अजून तुम्हाला. आणि इथे गोला आपला आहे. आम्ही याला लाडाने गोला बोलतो. गोला तू झोपला? तू का झोपला? तू बॅडमिंटन खेळता? बाबू खूप चांगला आहे ना. आणि आज आहे संडे. आणि इकडे स्नोचं काय चाललंय बघा. चाटायचं चाटायचं नुसतं चाटायचं, दिवसभर चाटायचं. अरे पोरसू दे. हा हा स्नो. आणि इथे मी आहे, ही शूटिंग करते इथे. आता मी माझा चहा झालेला आहे. आणि मी कसं पिते माहिती आहे, स्टाईल वेगळी आहे माहिती तुला मम्मी? आणि मम्मी इथे काय करते?
रवा भाजते,
तूप टाकते आणि ह्या दूध आहे ना मी ह्यात टाकणार आणि मग पिणार. ठीक आहे, थांबा तुम्हाला मी दाखवते. ह्यात असं दूध टाकलंय ना मी. आता ह्याने ना चमचा घेतला एक मी चहामध्ये दूध टाकून पितो, माहिती तुला?
वाय?
अरे, मला चहा थंड लागतो थोडासा.
मग दूध टाकायचं असतं.
कसा आहे?
नाईस.
सांग कसा आहे, पिऊन बघ.
खरंच छान झालंय, एक नंबर. आणि स्नो किती आगाऊपणा करते ते बघा, कशी गोल्डीला मारत होती आणि बिचारा गोल्डी काही सुद्धा तिला करत नाही. एवढी आगाव आणि पळून जाते लगेच. गोल्डीला बॅडमिंटन खेळताना बघायला खूप आवडतं, त्यामुळे अर्थाने दिदी घरातच बॅडमिंटन गोल्डीसाठी खेळत होते आणि स्नो मात्र आतमध्ये झोपलेली. तर बाकीची पण कामं मला आवरायची होती. दोघांना म्हटलं खेळा आणि त्यानंतर बाकीची मी कामं आवरत राहिली. तर चला, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.